चालूच आहे तुझं, पण एकदा थोडं बोल आणि मग आपल्याला खुरपायची जी ही इष्टी चालली ना, काय चालली इष्टी. तर बघा विराजने कसं मस्त घर केलंय, माती टाकू टाकू. इकडे बघ, आणलाय भात, गोड भात आणलाय, दाखव मला मस्त पैकी, आपण दोघं खाऊ. इथे मरणार. इथं आहे कांदा, कांदा हिरवळ आणि इकडल्या साईडला बी आपला कांदा. आणि विराज पाणी घेऊन येतो तुला, हम्म? पाणी आणतो घरी माघारी येताना. हा तर चला आता जावं लागेल, ती पण रडून उठली जणू, फोन आलता. तर आज बघा अं, दीपाली काय म्हणते, आज तुम्ही अं, म्हणजे दुकानाला जाऊ नका. तर आता सकाळच्या नऊ वाजल्यात आणि तुम्ही आता लवकर आवरा आणि माझ्याबरोबर रानात चला कांदा खुरपायला.
खुरपायला राहणार.
तर कांदा खुरपायला अं, रानात जायचं कारण बी आज झालंय की आता उड उडीदाचं काढण्या चालू आहे सगळीकडं, तर माणसं काय भेटणार आणि खुरपायचा राहिलाय कांदा, म्हणून ते म्हणते चला रानात.
हम्म.
तर होईन काय, तर आता गणपती बसणार आहे, तर पाऊस जर सुरू झाला तर पुन्हा काय होईन,
पाऊस लागून राहील परत. पाऊस लागून राहील गणपतीमध्ये परत.
हा तर मग पाऊस काय उघडायचा नाही, तर मग जर दहा पंधरा दिवस जर लेट झाली खुरपण तर तण लय होईन कांद्यात. ते म्हणते सुट्टी घ्या, आज वातावरण बी चांगलं आहे, त्याच्यामुळे जाऊ खुरपायला सगळे.
हम्म.
मग दीपाली म्हणली, दीपाली मी आणि वडील असे तिघं आम्ही जण जाणार आहेत खुरपायला. तर आनंदी राहीन घरी, कसं तरी ॲडजस्ट करून कसं तरी आम्ही खुरपून घेऊ. तिघांनी जरी खुरपलं तर बऱ्यापैकी होईन म्हणली.
हम्म.
तर झालं ना सगळी खुरपण तर बरं आहे, पाऊस जर लागून राहिला तर अवघड होईन, त्याच्यामुळं मग म्हणलं ठीक आहे सुट्टी घेतो, कारण आज सोमवारी सुट्टी तर नाही घ्यायला पाहिजे, पण चला पर्याय नाही, हे काम महत्वाचं आहे, कारण पाऊस आला तर कॅन्सल होईल. तर काय करा आता स्वयंपाक वगैरे झालाय, जेवण करू आणि लवकर आवरू आणि रानात जाऊ.
आणि आवरून जाऊ आम्ही दुकानात.
चला रानातला पण पेशंट हिडू काढणार आहेत आम्ही आता ह्याच्यात बी.
मी किती खुरपीला हे दाखवणार आहे, कारण दशवंत तू दिवसभर रानात काहीच काम नाही करीत, पोरगी तरी असून. मी काल किती खुरपीला हे दाखवते तुम्हाला.
हा खरं बरं, बघू आज कोण किती काम करतंय.
हम्म. हम्म.
तर चला रानात तुम्हाला गेला दाखवतो मी. चला लवकर चला चला चला, ए तुम्ही जा खाली, त्यांना बोलवा, चला पटकन सगळे गर्दी कमी करा. हा सकाळ सकाळ किती मस्त वातावरण पडले बघा, सूर्य आणि सूर्याचे किरण किती सुंदर असे वाटतात. आंघोळ केली आणि एक पेरू काटला, एवढा भारी पेरू आहे आणि दीपाला देतो मी. बघा आता दीपा काय म्हणते एकदा बघू काय पेरूला नाव होतं तिला काय. एवढा भारी पेरू आणलाय काल आणि दीपा म्हणते काहीच चव नाही त्याला. तर इकडं कशाची भाजी चालू आहे, शेंगा भेंडी.
शेवग्याच्या शेंगा.
चला आज जेवण करून रानात जायचंय. तर हे धर, हा, धर बघ ना कसा आहे, बघ ना पेरू आलो. हा कसा आहे, हा गुलाबी एकदम, बघू बघू एकदा.
लाल दिसतोय.
हा किती गुलाबी, इतका भारी लागत तो, मीठ टाकत खा. दीपा कसा झाला रे पेरू, म्हणजे खायला कसा लागतोय पेरू?
अहो
खाल्ला का पेरू, खाल्ला का? कसा आहे?
पेरू खाला सपाटले.
सपाके मीठ लावलं, अरे लय गोड लागतो यार, खरंच गोड आहे. मीठ लावा ना त्याला, मीठ लावा.
लाल पेरू होते, गुलाबी पेरू. डायरेक्ट निघलोय रानात. तर आत्ता वाजले साडे दहा, साडे दहा वाजता निघलोय रानात आणि दीपाली येणार आहे मागून बारा वाजता. तर चला मी जातो आता रानात डायरेक्ट, तुम्हाला दाखवतो रान आमचं. तर चला तर रानात निघलोय आता, सरळ रानात जायचं डायरेक्ट वर तिकडं रानात जायचं दोन नंबर पोलपशी. तर तिकडे आहे आपला कांदा. तर चला तर सरळ असंच रोड रोडनी पटकन जायचंय. कसं आहे कांदा केलाय, पाऊस लागून राहीन आता गणपती, त्याच्यामुळे तयारी पटकन उरकायचं. तर आज आहे घरी थांबलोय, तर घेऊ खुरपून जेवढं होईन तेवढं, कारण कांदा खुरपून घेणं गरजेचं आहे. चला वडील अगोदरच गेलेत, नंतर मी पुन्हा माघारी येऊन मग दीपाली. आता काय होतंय कसं होतंय दिवसभर काय माहीत. तर एवढं रान झालंय खुरपून, ते खुरपून ठेवलंय सगळं आणि ह्याच्या वरच्या रानात जायचं तिकडं. चला इथं आपलं सरळ बांधा बांधाने जाऊ वर वरच्या रानात. तर रानात निघलोय, तर रानात एकदम आज हवा सुटली, बरं वाटतंय, म्हणजे कसं ऊन बी लागायचं नाही, गार हवा सुटली. तर ह्यो दोन्ही बी कांदे खुरपून झालेत, वाट दोन्ही वाटण्या झाल्यात खुरपून. हा पण कांदा झालाय आणि इकडला पण कांदा खुरपून झालाय. तर बघा वरच्या रानात बी अर्धी झाली खुरपण, अर्ध्यापर्यंत झालंय ना अर्ध राहिले पलीकडं, तर तेवढं खुरपायचंय. आणि इकडं वर बघा रोडच्या कडाला गाय बांधली आपली. आणि ही कसा इकडला कांदा एकदम खुरपून टाकाटक हिरवं गार झालाय. काही पोरं बसलेत रोडला, गाड्या आहेत, त्या टिप्पर पण येत आहे रोडनी. तर चला आता खुरपावून घेतो लवकरच. तर आत्ता दीपाली आली बघा खुरपायला. तर बघा आता वडील गेले खाली विराजला आणायला बालवडीत. तर वडील गेले तर विराजला आणायला, तर त्या बांधापासून इथपर्यंत पाते आणले होते आम्ही दोघांनी. आणि दीपाली आत्ता शिका आली घरी येऊन. तर आली तर आता बघा इकडं सरळ अजून पात किती लांब न्यायची, इथून पुन्हा त्या रोडपर्यंत न्यायची, पुन्हा बाकीचं इथून इकडं राहिले त्या बांधापर्यंत खुरपायचं. आणि बरोबर दुपारी आता साडे अकरा वाजल्यात आणि वर सूर्य इथं. आणि बघा त्या वातावरणात आता आम्ही घेतो खुरपून, लय तण नाही त्यामुळे उरकन पटापटा बघू. आहे का नाही दीपाली? ती दीपाली इकडे बघून बोल ना एकदा.
काय ना
खुरप खुरपायचं चालूच आहे तुझं, पण एकदा थोडं बोल आणि मग आपल्याला खुरपायची जे.
हा.
तर बघू पाऊस यायच्या आधी उरकून घ्यायचं असेल ना काय आता.
काय बोलू आता? हा मग त्यामुळे तुम्हाला आज घरी ठेवलं, नाही तर काय काम होतं.
हा हा
आम्ही दोन दिवसात खुरपीला असतं, पण गणपतीमुळे पाऊस लागोपाठ जर राहिले तर मग कसं काय होणार मग?
हा बरोबर आहे.
हा
गणपती हा पाऊस राहिल्यावर उरकायचं नाही, इकडे बरंच राहिले अजून.
मग हे नाही ना होणार, खुरपिता येणार नाही.
हा
परत आपल्याला महालक्ष्मी येतात, महालक्ष्म्या बसवायच्या आपल्या, आणि मग मला कसं येता येईल रानात?
हा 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 महालक्ष्मी बसलं तुला रानात यायचं येता येणार नाही.
येणार नाही.
आणि बाया भेटतात का नाही सध्याला, काय सगळ्यांचीच कामं चालू आहेत.
हा सगळ्यांनाच महालक्ष्मी येतात, कोणी येत असते आता,
हा कोण येत असतंय, बरोबर आहे.
त्याच्यामुळे म्हणलं मग घ्यावं आपलं खुरपून है ना.
मग काय येतं. तर बघा राज पण आला शाळेतून बघा आता, तो पण असाच इथं गाडी लावली, गाडीपासून असाच पलीकडून रोडने असाच चलत चलत अजून येतोयच. तर विराज भात आणलाय का? बरं बाळा. अय विराज कुठं चालला तू?
माती नेऊ नको खाली, काही खेळू नको.
माती नेलती तिकडं, भात आणला असला दे ना खायला तुझा.
कांदा मोड.
तर विराज बघा, विराजच्या घरी गेलाय म्हणतोय. विराज कुठे आहे? इथं गाडी लावून इथं आलं की इथं गेला तो, इथं झाडात लपलाय बघा. आणि तो म्हणतो इथं माझं घर आहे. तर बघू आता विराजकडे जायचंय. विराजने आणलाय भात आणि विराज म्हणतोय बालवडीतला भात खायला या. तर मग मी चाललोय भात खायला आणि विराज म्हणतोय माझं घर आहे तिथं. तर त्यांनी कसं आहे तिथं तूर आहे ना, तुरीच्या जागेवर त्यांनी सावली केली आणि तिथं म्हणतोय घर आहे. तर चला विराज तुम्हाला मी घर दाखवतो, विराज कसा लपलाय आणि काय काय आणलंय ते पण दाखवतो. आणि इथं आहे विराज, तुरीच्या खाली त्यांनी त्याचं घर केलंय आणि भात बी आणला बालवडीतून. तर बघू आणलाय ना भात. तर बघा विराजने कसं मस्त घर केलंय, माती टाकू टाकू नव्हता. तर विराजचं इथं घर आहे तुरीच्या आड. विराज इकडे बघ, आणलाय भात, गोड भात आणलाय, दाखव मला मस्त पैकी, आपण दोघं खाऊ. इथे येऊ बरं. नाही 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 मोडीत नाही. विराज विराजचं घर मोडन. तर विराजचं घर म्हणजे बघा सगळं घरच आहे विराजचं. चला पाणी चला. तर बघा विराज आणि आम्ही कुठं बसलो तर विराजचं घर आपलं छोटंसं, सावली तुरीची आणि मस्तपैकी बसला विराज इथं. आणि आमच्या इथं काय आहे, इष्टी चालली, इष्टी पण दाखवतो. ही इष्टी चालली ना, काय चालली इष्टी?
अरे मला येऊन दे ना बाबा.
जायची की इष्टीत जायचं होय. इष्टी चालली आष्टीला. तर विराज म्हणतो आष्टीला येऊन द्या. आणि विराज आपलं काय इथं विराजचं घर आहे
मोठ्या पप्पाच्या कामाला.
मोठ्या पप्पाच्या कामाला. बर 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 बसला आपला त्याच्या छोट्याशा घरात.
हा ती जाती.
तर विराजनी काय आणलंय बघू आपण आता डब्यात. तर भात आणला ना, यो एकदम मस्त आणि भारी मसाला भात आणलाय विराजनी.
मसाला.
पण आता दुपारी खाऊ विराज, आता भूक नाही ना मला आता. दुपारच्या सुट्टीत जेवण करू ना आपण. हा घरात हा बरं मी पाणी घेऊन येतो तिकडं, मम्मीला सांगू का माघारी.
सांग कोणाला तर.
तर किती मस्त असं मस्त वातावरण आहे आणि किती आनंद आनंद वाटतोय. आणि बघा इथं आत्ताच इथून इष्टी गेली, इथं रिक्षा लागली, इथून इष्टी गेली, किती भारी वाटतंय. चला चला तर झालंय, दोन पाता लागल्यात आणि आवरले, आता घरी चाललो कारण घरी आनंदी उठली. जा गाडी जाऊन बसा लवकर, लगेच जायचंय. आनंदी उठली, जा लवकर, हळूच पडशीन. झालाय बराचसा खुरपून, अजून तीन वळ लाईनी तिकडे राहिल्या, साडे तीन आणि इकडं आडवे दोन. मग झालाच कांदा, ही पण रान सगळं झालंच आहे. आता जायचंय घरी. तर बघा आता ऊन नाही ना, त्याच्यामुळं बरंच उरकत आहे काम. फक्त विराज रानात आलेलं येड्याहून करतोय तो का विराज आणि ते. चला आता इथं गाय बांधलेली, इथं गाडी आहे, गाडी घ्यायची ही आणि घरी जायचं. आता आनंदी अकरा वाजता दीपाली आलती, अकरा बारा वाजता. तर आनंदी घरीच आहे. तर चला आता जावं लागेल, ती पण रडून उठली जणू. फोन आलता, ही गाडी आणि इथं गाय आमची चरती. चला पटा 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 पाणी घेऊन येतो तुला. हम्म? पाणी आणतो घरी येऊन माघारी येताना. हा माघारी आल्यावर पाणी पाजू आणि बदलू हिला. लय मोठं गटार पडलं इथं, चारी ना त्याच्यामुळं. चला बसा गाडीवर.
कुठं जायचंय?
हा घरी जायचं आता आपल्या बाळाकड.
काय आणायला जायचंय?
आन आनंदी उ उठली आहे.
नाही इथं.
हे वळू गाडी.
आता आता कुठं जायची?
चला माझ्याकडे बघ इकडं.
राहिली आता रानात.
आणव आणा तुझ्या तुम्हाला
राहू दे आता, राहू दे.
बस.
कवा आणायची?
अण्णा आणते.
चला बसा बरं पटकन. विराज चला, बसली का? चला जायचंय घरी पटकन.